घेत तुम्ही या ठिकाणी पॅनलची निर्मिती केलेली आहे. माझ्या दृष्टिकोनात ते जास्ती महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने हीच शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्या देशाला जी घटना दिली, अगदी लहानातल्या लहान माणसाला सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, तो समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्या ठिकाणी आला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले साहेबांनी शिक्षणाचा जो पाया पाडला, मला वाटतं की आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब जर नसत्या तर कदाचित महिलांना या मंचावर आणि समोर सुद्धा बसण्याची संधी मिळाली नसती. आणि म्हणून या महान थोर पुरुषांना आदर्श मानत आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी जो संकल्प केलेला आहे की या शहराला दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, त्यासाठी आपण आघाडीने प्रयत्न करू, पहिल्या प्रथम क्रमांकाने प्रयत्न करू आणि या शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी कशा पद्धतीने निकाली निघेल त्याचंही निश्चितपणे कार्य संपन्न होईल, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देऊ इच्छितो. मला वाटतं की नगरपालिका म्हटली की लोकांचे छोटी छोटी कामं असतात, कोणाचं गटारीचं काम असतं, ड्रेनेज त्या ठिकाणी झालं पाहिजे, दिवाबत्तीचं काम झालं पाहिजे. आणि मग या लहान लहान कामांच्यासाठी जर आम्हाला 2-2 किलोमीटर जर जावं लागत असेल, लागणार नाही. रिक्षावाले कदाचित नाराज होतील की त्यांचे, परंतु हा गोरगरिबांचा विषय. यायला थोडा उशीर झाला. का उशीर झाला? ट्रॅफिक. आणि म्हणून ज्यांचं या शहरामध्ये काही काम नसेल, एक तर त्याने उड्डाणपुलाने जावं किंवा बायपासने जावं. तुमची जी सूचना असेल, आपल्या गावाची जी सूचना असेल, बायपासने जावं, तर बायपासच्या संदर्भातल्या प्रकल्पाची आपण मागणी करू. आणि तुम्हाला माहिती आहे, आदरणीय गडकरी साहेब शिंदे साहेबांच्या शब्दाला कधी नाही बोलणार नाही. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जी ट्रॅफिक जाम होते, मला वाटतं की तोही प्रश्न निश्चितपणे त्या ठिकाणी सोडवला जाईल. या शहरामध्ये ज्या पद्धतीने वाढती गुन्हेगारी आहे, तर शहरामध्ये जर CCTV जर आपण बसवले तर त्या माध्यमातून गुन्हेगारांवर पण मोठ्या प्रमाणात वचक त्या ठिकाणी बसू शकतो.
आणि म्हणून मला वाटतं की असे एक ना अनेक चांगली कामं घेऊन आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल. या परिसरामध्ये उद्योगधंदे वाढले पाहिजे. या शहरामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून बाहेरचे भाविक आले पाहिजे. तुम्ही काळजी करू नका. पर्यटन विभाग पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत. MIDCच्या संदर्भामध्ये पण उद्योग मंत्री आपले सहकारी मित्र आहेत. आणि म्हणून या या डिपार्टमेंटच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त या शहराच्या विकासासाठी आपल्याला काम करता येईल, ते निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करूया. मला वाटतं की भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याच्या संदर्भातला सुशोभीकरणाचा विषय असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या
10 कोटी दिले संजय शिरसाट साहेब, 10 कोटी रुपये.
त्याच्यासाठी पण 10 कोटी रुपयाचा निधी ऑलरेडी आदरणीय शिरसाट साहेबांनी त्याही प्रकल्पाच्यासाठी मंजूर केलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे जे काही आपल्याला या शहराच्या विकासासाठी करावं लागेल, ते ते आपण सर्वजण मिळून निश्चितपणे करूया. मला वाटतं की आज फक्त प्रचाराचा शुभारंभाचा विषय आहे. जाहीर भाषण पुढच्या टप्प्यामध्ये जाहीर सभा घेऊन आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. मला वाटतं की आज जेव्हा उमेदवारांचं नाव पुकारलं की ज्या पद्धतीने जल्लोषात त्यांचे सर्व सहकारी त्याला प्रतिसाद देत होते, ते पाहिल्याच्या नंतर परंतु आपल्याला गाफील राहता कामा येणार नाही. आपल्याला सर्वांना मतदान होऊन या संपूर्ण आपल्या येवला नगर परिषदेवर भगवा फडकेपर्यंत आपल्याला जागृत व्हावं लागणार आहे. आणि म्हणून.